माझा आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप वेगळा आहे आणि निश्चितच तुमच्या सगळ्यांना खूप जास्त आवडेल. आजच्या व्हिडिओमध्ये स्पेशल काय आहे तर खूप सोपा डाएट चार्ट. ज्या महिला स्पेशली गृहिणी आहेत किंवा घरी काम करतात, हाऊसवाईफ आहेत, त्या महिलांना स्वतःकडे लक्ष देता येत नाही, स्वतःचा डाएट फॉलो करता येत नाही, तर त्यांच्यासाठी सोपा अगदी घरच्या घरी फॉलो करता येण्यासारखा डाएट मी आज घेऊन आलेली आहे. हा डाएट जर तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे कट टू कट फॉलो केला तर साधारणतः एका महिन्यामध्ये 5 ते 6 किलो वजन नक्कीच कमी होईल आणि करायलाही खूप सोपं आहे. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडला असेल, नक्की कसा असेल हा डाएट, करायला सोपा असेल की अवघड असेल, तर तो केल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर एकदा नक्की ट्राय करून पहा आणि रिझल्ट तर नक्की आहेच आहे. प्लस हा डाएट केल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारची कमजोरी येणार नाही, डेफिशियन्सी होणार नाही, तुमचं मसल लॉस होणार नाही आणि तुमचं वजन देखील छान पद्धतीने कमी होईल. तर काय आहे हा डाएट, तर काय करायचंय, सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात आधी तुम्हाला जिऱ्याचं पाणी प्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला खूप सारा नाश्ता करायचा आहे. नाश्त्यामध्ये सगळ्या प्रकारची फळं खायची, ताजी फळे आणि सीझनल फ्रूट असतील तर खूप छान. नाश्ता झाल्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटांनी तुम्हाला ग्रीन टी प्यायचा आहे. त्यानंतर दुपारच्या जेवणामध्ये साधारणतः तुम्हाला एक भाकरी घ्यायची, या साईजची भाकरी घ्यायची आहे आणि तुम्हाला भरपूर भाजी घ्यायची आहे. भाजी जर कडधान्याची असेल तर उत्तमच आहे. त्यासोबतच एक वाटी दही आणि खूप सारं सलाड घ्यायचं आहे. संध्याकाळी 5 ते 6 वाजता बऱ्याच महिलांना भूक लागते आणि त्यांना चहा प्यायची सवय असते, तर त्याच्या जागी तुम्हाला रिप्लेस करायचंय मूठभर फुटाणे किंवा कुठलंही सीझनल फ्रूट एक खाऊ शकता. आणि त्यानंतर साधारणतः 15 ते 20 मिनिटांनी पुन्हा एक कप तुम्हाला ग्रीन टी घ्यायचा आहे. संध्याकाळचं जे जेवण आहे त्याच्यामध्ये तुम्हाला रोज मोड आलेले कडधान्य खायचे, ते व्यवस्थित शिजून खायचे, बाउलभर खायचे, त्याची तुम्ही भेळ करू शकता. रोज रोज कडधान्य खाऊन कंटाळा आला येत असेल तर काय करायचं, एक दिवस मटकी, एक दिवस हरभरा, एक दिवस मूग असं घेऊ शकता. त्यालाही ऑप्शन आहे, जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर 2 अंड्यांचं ऑमलेट करू शकता कमी तेलामध्ये. अजून त्याला ऑप्शन आहे की 4 ते 5 पनीरचे तुकडे घ्यायचे, त्याचं छान सॉटे करायचं, ते खाऊ शकता किंवा सोयाबीन सॉटे देखील तुम्ही खाऊ शकता. आणि त्यालाही ऑप्शन आहे, तुम्ही मुगाचं दिरडं, डाळीच्या पिठाचं दिरडं किंवा तुम्ही रव्याचं दिरडं देखील घेऊ शकता संध्याकाळच्या जेवणात. आणि अजून तुम्हाला जास्त छान रिझल्ट हवा असेल तर तुम्ही अर्धा ग्लासभर साई काढलेलं दूध देखील घेऊ शकता. तर मग वाट कसली पाहताय, जर तुम्ही ओव्हरवेट आहात, खूप वजन वाढलं असेल आणि काहीतरी करून ते कमी करायचं असेल तर हे घरगुती डाएट खूप छान आहे, खूप इफेक्टिव्ह आहे आणि खूप करायला देखील सोपं आहे. रोजच्या रुटीनमध्ये तुम्ही फॉलो करू शकता. आशा करते की हा व्हिडिओ नक्कीच तुमच्यासाठी हेल्पफुल ठरेल आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका. Fitness Funda with Poonam. Thank you.